नमस्कार, KGS कुकिंगमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी घरगुती काळा मसाला कसा बनवायचा आहे ते दाखवणार आहे. हा मसाला माझ्या पद्धतीचा आहे. प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. या पद्धतीने केला तर खूपच मस्त होतो आणि रश्श्यालाही चांगली तरी येते. प्रथम मी हे 1.5 किलो तेल उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. हे तेल कडकडीत झाल्यावरती थंड करण्यासाठी बाजूला ठेवूया. कच्चं तेल कधीही मसाल्यात वापरायचं नाही. कच्च्या तेलाने कुमट वास येतो आणि वर्षभर मसाला टिकत नाही. खोबरं चिरून तेल टाकत टाकत अशा पद्धतीने भाजायचं आहे. नंतर मी कांदा चिरून वाळवून ठेवला होता, तो कांदाही चांगला भाजून घ्यायचा आहे. कांदा आणि खोबरं वेगळं बाजूला काढून घ्यायचं, मसाल्यात आत्ताच मिक्स करायचं नाही. नंतर मी तमालपत्र भाजून एका पाटीत काढून घेतलेलं आहे. धनेही चांगले भाजून तमालपत्रात टाकायचे आहेत. याला दगडी फूल म्हणतात, तर तेही भाजून घ्यायचं. नंतर हळकुंड चांगले तळून घ्यायचे आहेत. तळल्यावरती असे दिसतील. त्याच तेलात सुंठ चांगली फुटेपर्यंत तळायची. काळी वेलचीही तळून घ्यायची. मोहरीही भाजून झालेली आहे. आता लवंग भाजून घेतलेली आहे. ओवा, त्याच्यात थोडं थोडं तेल घालून ओवा भाजून घ्यायचा आहे. ओव्यानंतर जिरी भाजून घेतलेली आहे. जिरी भाजून झाल्यावरती तीळही अशा पद्धतीने चांगले भाजून घेतलेले आहेत. आता नंबर आला दालचिनीचा. नंतर हे जावित्रीचं फूल, हे फूलही मसाल्यात वापरतात. या फुलानेही मसाला एकदम स्वादिष्ट होतो. फूल नंतर काळी मिरी वापरलेली आहे. काळी मिरीही चांगली भाजून घ्यायची आहे. आता शहाजिरं, शहाजिऱ्यातही थोडंसं तेल टाकून शहाजिरं भाजून घ्यायचं आहे. शहाजिरानंतर आपण खसखस भाजणार आहोत. खसखस मधला अंगचंच तेल असतं, म्हणून खसखसमध्ये तेल टाकायचं नाहीये. आपल्याला कोरडीच खसखस भाजून घ्यायची आहे.
आता आपला हा खडा हिंग आहे. खडा हिंग हा चांगला तळून घ्यायचा आहे. खड्या हिंगानेही ते काळा मसाला चांगला स्वादिष्ट होतो. आणि हे दोन जायफळही तळून मी टाकलेले आहेत. आपला सर्व मसाला भाजून झालेला आहे, आपण बघू शकता. अशा पद्धतीने मी हा मसाला भाजलेला आहे. आपण खोबरं व कांदा भाजलेला होता तो मिक्सरला बारीक वाटून पेस्ट करायची. कडवलेलं तेलही पेस्टमध्ये एकत्र मिक्स करून मिरची कुटायला घेऊन जायची आहे. आपला मिरची मसाला कुटून झाल्यावरती त्यांनी ही पेस्ट त्या मिक्स करून मसाल्यात देतात. अशा पद्धतीने माझा काळा मसाला तयार झालेला आहे. चला तर मग चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कसा वाटला हा व्हिडिओ?